मऊ लुसलुशीत अगदी ओठांनी खावी अशी पुरणपोळी कोणाला खाऊ वाटणार नाही. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Home मध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा ना, अगदी साध्या पद्धतीने बरं का, इथे तांदळाचं पीठ वापरलेलं नाही किंवा मैदा वापरलेला नाही किंवा मी अगदी कपड्याने सुद्धा पीठ गाळलं नाही. फक्त पीठ मळण्याची पद्धत इथे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि पोळी लाटण्याची, जेणेकरून की छोटा पोळीचा पिठाचा गोळा आणि पुरणाचा मोठा गोळा. तर बघा लगेच सुरुवात करू. तर एका परातीमध्ये तूप घेतलं आणि त्यामध्ये पाणी घेतलं अशा पद्धतीने बरं का. तूप पसरवलं, त्यात पाणी घेतलं आणि हे बघा ही सोजीची चाळणी म्हणजे अगदीच बारीक होल असलेली, म्हणजे तुमच्याकडे ही असेलच, तिने पीठ गाळून घेतलं आणि अशा पद्धतीने थोडंसं लावायला पीठ काढून घेतलं. तर तुम्हीही अशाच पद्धतीने करा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर तूप मी हे गावरान घेतलेलं आहे, तुम्हाला वाटलंच तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळदही घाला, पाणी घाला आणि अशा पद्धतीने पीठ कस करून मळा. आता नेहमी जे आपण चपातीला मळतो तसं नाही बरं का, म्हणजे तसं तर मळायचंच, पण त्यामध्ये भरपूर पाणी घालून, भरपूर पाणी घालायचं म्हणजे भजीसारखंही नाही करायचं. हे बघा अशाच पद्धतीने. हे बघा मी चाळणीनेच पीठ गाळून घेतलेलं असल्यामुळे तिचा कलरही अगदी लालसर म्हणजे कोंड्यासहित आहे बरं का. हे तुमच्या लक्षात आलं असेल की इथे मी मैदा अजिबात वापरलेला नाही. बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी तांदळाचं पीठ वापरता म्हणून मी त्याचा उल्लेख इथे केला. हे बघा मस्त असं मऊ लुसलुशीत दोन तीन वेळा पाणी घालून थोडं तेल लावून पीठ अशा पद्धतीने मळून बाजूला ठेवलं. हे बघा मस्त असं झालंय, असं झालंय की कितीही ताणलं तरी ते तुटत नाही. तर मग बघा पुरण कसं बाहेर येईल, कितीही पुरण घातलं तर पोळी बाहेर येईल, पुर पुरण बाहेर येईल का? हे बघा अशा पद्धतीने. म्हणजे मी आता खाली जागेवर ठेवते तर ते बरोबर परत जागेवर येतंय. याचा अर्थ असा की अगदीच व्यवस्थित असं हे पीठ मळायचं झालेलं आहे. अगदीच जास्तीत जास्त दहा मिनिट फक्त मी झाकून ठेवलं. चला तर लगेच आता आपण पोळी करायला घेऊ. छोटा गोळा घेतलेला आहे मी, थोडंसं पीठ लावून परत एकदा. आणि हे बघा हा पुरणाचा गोळा तुम्हाला तर दिसतच आहे. आणि एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, पुरणपोळी खायची म्हटल्यावर एवढं पुरण घालायचं त्याला महत्त्व नाही बरं का. चार पाच पोळ्या करायच्या पण मोठ्या करायच्या आणि एक खायन गपराय असं म्हणायचं. आणि पोळी ही अशी मऊ लुसलुशीत करायची. हे बघा गोळा घेतला, हातानेच वाटी करून घेतली आणि त्यामध्ये असं अंगठ्यानी पीठ आतमध्ये घातलं आणि एका हाताने म्हणजेच बोटानी पीठ पीठ आत वर केलं आणि पुरण आतमध्ये घातलं अशा पद्धतीने आणि पूर्ण पॅक केलं. हे बघा तुम्हाला दाखवते कुठं फुटलंय का, थोडंफार जर असं बाहेर पुरण आल्यासारखं वाटलं तर व्यवस्थित ते पॅक करून घ्या, घाबरायचं नाही. शांत रीतीने पुरणाच्या पोळ्या बनवायच्या.
व्यवस्थित पीठ घोळून घ्यायचं, एकसारखं पुरण पूर्ण पोळीमध्ये गेलं पाहिजे म्हणून अशा पद्धतीने. एकीकडे मी एक पोळी तव्यावर टाकून बघितली होती तर मस्त अशी झाली, तुम्हाला मी दाखवते. कलरही किती छान आलेला आहे आणि मस्त साजूक तूप घालून ती व्यवस्थित भाजून घ्यायची अशा पद्धतीने. सहसा मी हाच तवा वापरते जो आपला डोशाचा असतो तो. साध्या लोखंडाच्या तव्यावरही ही पोळी छान होते. मस्त अशी पोळी झालेली आहे. आता मी तुम्हाला पोळी लाटून दाखवते पुरणाची. हे बघा, अशा पद्धतीने तो गोळा घेतला. आणि पण मी ना पराठे करायचं असलं किंवा पुरणाच्या पोळ्या करायचं असलं की हे जाड लाटणं घेते. असं माझ्या सासूबाई म्हणतात की जाड लाटण्याने पुरणाची पोळी व्यवस्थित होते, एकसारखी होते आणि पुरण पूर्ण काठापर्यंत पसरलं जातं. हे बघा, मस्त अशी दिसते ना. आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने छान अशी पोळी लाटून घ्यायची. पूर्ण पुरण असं पसरलं गेलं पाहिजे. तवा तापून घ्यायचा, मध्यम गॅस ठेवायचा आणि मस्त अशी पोळी भाजायला घ्यायची. थोडीशी बुडबुडे आले म्हणजे थोडीशी अशी फुगायला लागली की लगेच उलट करायची. उलट केल्यावर खाली थोडी भाजायला लागली की लगेच तूप सोडायचं आणि परत उलट करून तूप सोडून आपल्या डब्यामध्ये पुरणाच्या पोळीच्या काढून घ्यायचं अशा पद्धतीने. तेव्हा मैत्रिणींनो, ह्या पोळ्याला म्हणा किंवा इतर सगळे सण येतात तेव्हा अशीच पुरणाची पोळी तुम्ही बनवा असं मी सांगते. मैद्याचा वापर करूच नका तुम्ही किंवा दुसरा कुठल्याही. तुम्ही कपड्यांनी पीठ गाळून घेतलं तरी अशाच पद्धतीने पीठ मळा. ही मला ही माझी विनंती असं समजा. हे बघा, किती मस्त आणि सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला पोळी लाटून दाखवली. हे बघा, परत एकदा सांगते की छोटा पिठाचा गोळा घ्या आणि पुरणाचा जास्त घ्या. अशा पद्धतीने पूर्ण पुरण पसरलं पाहिजे आणि तव्यावर अशी मस्त तवा भरून पोळी लाटली गेली पाहिजे. खाणाऱ्याचंही म्हणजे बघितल्या बघितल्या मन भरेल अशी पोळी बनवा आणि सण छान असा साजरा करा. असे छान छान छोटे छोटे व्हिडिओ असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर. तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर चॅनल सबस्क्राईब करा.